सक्सेस आहे. म्हणजे हे जर मला असं कधी ऐकू आलं, मी जस्ट पास होतोय आणि कोणीतरी माझं गाणं ऐकतंय, तर माझं बेंचमार्क ते होतं की इतकं पॉप्युलर व्हायला पाहिजे.
हे फक्त मी युट्यूबसाठी नाही बोलत आहे, कारण ते टीव्हीवरती पण होतं, लोकांच्या रिंगटोनमध्ये पण होतं.
हां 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 बरोबर.
लोक तुमचे दोघांचे ते फोटो जे होते ते वॉलपेपर म्हणून ठेवायचे.
हां, हां.
तुम्ही इतका पॉप्युलर झालेला वैभव, तो स्टारडम तू बघितला जवळून. त्यानंतर जेव्हा तू आत्ता बघतोस, निश्चित हा एक गॅप पडलाय.
हम्म, हम्म, हम्म.
पण मग आता माणसं ऑब्व्हियसली तू ओळखली असतील की लोक सरड्यासारखी रूप बदलतात.
हां हां
तर ह्या प्रवासामध्ये की असा एक अनुभव जो तुला एक बॅड बोलू शकतो, पण त्यातून काहीतरी शिकून गेला, एक जो तुला शेअर करू वाटतोय, तुझी पर्सनल लाईफ असेल किंवा एखादी.
Personal life in the sense असं होतं की त्यावेळी ज्यावेळी खंडेरायाचं सक्सेस झालं तेव्हा बऱ्याच लोकांना, जवळच्याच लोकांना थोडीशी इन्सिक्युरिटी फील झाली की इवन माझ्या टीममध्ये पण बरेच समज गैरसमज झाले लोकांचे की वैभवला जास्त पॉप्युलॅरिटी मिळतीये की ते होतं. म्हणजे मला माहिती नाही, पण आता मी फेस होतो, मी फ्रंटला होतो, त्याच्यामुळे ऑब्व्हियसली मलाच लोक माझ्यासोबत फोटो काढायचे आणि त्या सगळ्या गोष्टी व्हायच्या. पण एक ते एक गोष्ट झाली की टीममध्ये बाकीच्यांना बरंच असं वाटलं की हां.